रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
आज पंचायत समिती येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा हे अ- अचानक धडक मोर्चा निघालेला आहे. तर या संदर्भात अ, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष अजित भाई बोरकर यांच्याकडून जाणून घेऊया काय त्यांची समस्या आहे. नमस्ते.
नमस्ते.
काय ज्या प्रकार आहे झालेला आहे?
आम्ही गेल्या सात दिवसापासून या माळशिरस तालुक्यातील अनेक ग्रामसेवक वेळेवर ग्रामपंचायतीमध्ये हजर राहत नाहीत. त्या अं, म्हणजे जे विस्तार अधिकारी आहेत त्यांना रजा दिलेली पण माहित नाही. एक बनकर म्हणून पिशेवाडीचे ग्रामसेवक आहेत, त्यांचा एक दिवस ह्या पंचायत समिती बसून आम्ही त्यांचा सगळा जे भोंगळ कारभार आहे, हे एक असे व्यक्ती आहे पिशेवाडीतली की कोर्टाचा हुकुमनामा असताना गेल्या दोन वर्षापासून ह्या माणसाची नोंद धरण्यासाठी हा ग्रामसेवक टाळाटाळ करतोय. राजकीय अं, स्व- स्वरूप देऊन हा ग्रामसेवक कुठलंही काम करत नाही. या पंचायत समितीचे पांढरे साहेब बीडीओ अधिकारी असतील, विस्तार अधिकारी कदम साहेब असतील, एक दिवस बसून हा ग्रामसेवक काय काम करतो आणि कशा प्रकारे लोकांची पिळवणूक करतो हे दाखवून दिल्यानंतर बीडीओ साहेबांनी आमच्या समोर त्या मिसाळ विस्तार अधिकारी यांना सांगितले की ह्यांना निलंबित करा. गेल्या सात दिवसापासून आम्ही ह्या गोष्टीचा पाठपुरावा करत असताना सुद्धा हे बीडीओ साहेब आणि विस्तार अधिकारी कोणत्याही प्रकारची या ठिकाणी अ, ग्रामसेवकवर कारवाई केलेली दिसून येत नाही. जर असाच प्रकार केला तर हा ग्रामसेवक निर्बळ आणि ह्या ठिकाणी गोरगरिबाच्या नोंदीसारखी कामं जे नियमात आहेत ते अं, ग्रामसेवक की द- एकदम त्या गावातील राजकर्त्याचा दलाल म्हणून हे ग्रामसेवक या पंचायत समितीत काम करत असतात. त्याच्यामुळे आज आम्ही या ठिकाणी अं, या लोकांना न्याय मिळण्यासाठी अचानक या पंचायत समितीत आम्ही धड- धडक मोर्चा मोर्चा म्हणा किंवा अचानक आम्ही आलेलो आहे. या संदर्भात महिला बाल विकासचे अधिकारी असतील यांनी सरळ सरळ साठ पासष्ट सत्तर एकाहत्तर टक्क्याच्या महिलेला नाबाद केलं त्या मदतनीस या प्रक्रियेत आणि साठ पासष्टला त्यांचा नंबर लावला का तर रहिवाशी नाही. रहिवाशी असताना तलाठीने रहिवासी दाखला दिला, आ, ग्रा- रेशन कार्डामध्ये नाव असताना सुद्धा या म- महिला बालविकासचे अधिकारी आ- आतार मॅडम आहेत, त्यांनी हा सगळा प्रकार आम्ही आज उघड करून दिलाय. त्याच्यामुळे आम्ही आज अ, या ठिकाणी येऊन द- पंचायत समितीच्या कार्यालयावर धडक मारलेली आहे.
आता सध्या या
हे हे आहेत, यांच्याकडे कागदपत्रे दाखवा तुमचा पुरावा. कोर्टाचा हुकुमनामा यांना नोंद धरा म्हणून कोर्टाला सुद्धा ही ग्रामसेवक जमानत नाही.
ग्रामसेवक ग्रामसेवकांना निलंबित करण्यासाठी आदेश बीडीओ साहेबांनी दिले होते.
हो, आमच्या समोर कॅबिनेटमध्ये सांगितलं का अजिबात विस्तार अधिकारी कारवाई केली नाही आणि विस्तार अधिकाऱ्याचा फोन उचलत नाही ग्रामसेवक आमच्या समोर.
विस्ताराने काय कारवाई केली का?
विस्तार अधिकाऱ्यांनी ही कैफियत बीडीओ साहेबासमोर मांडली तरी सुद्धा ह्या दोघांनी मिळून काहीच केलं नाही. हो, सरळ सरळ मार्गे कोर्टाचा हुकुमनामा
हे हुकुमनामा आहे. त्यात लिहिलंय सुद्धा कोर्टाने, ग्रामपंचायत दप्तरी नोंद धरण्यात यावी असा आदेश बी दिलाय.
मोठे
हे बघा, ग्रामपंचायत दप्तरी रेकॉर्डली नोंद होण्यास हरकत नाही असं कोर्टाने आदेश बी दिलाय.
कोर्टाने
शिवाय दुसरे एक नोंदी आहेत, त्याचं खरेदी खत आहे आपल्यापाशी.
तरी सुद्धा हा ग्राम ग्रामसेवक हा नोंदी धरत नाही गावातल्या स्थानिक अं, पुढाऱ्यांच्या माध्यमातून. कारण नसताना हा दोन हजार
कोर्टाचा आदेशाचा अवमान करतात.
हो, आव्हान म्हणजे
तेवीस ला अर्ज केलाय आपण, तरी सुद्धा त्याचा पाठपुरावा करून सुद्धा आपली नोंद धरण्यात येत नाही.
आता आपली काय भूमिका आहे?
वाट बघून आम्ही पंचायत समितीचं कुलूप लावणार. भले आमच्यावर आज गुन्हे दाखल झाले झाले तरी चालतील, पण पंचायत समितीचा एकही अधिकारी या ग्राम पंचायत समिती बाहेर पडणार नाही.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा एकच गट्टी.
त्याच्यामुळे आक्रमक होऊन आम्ही या ठिकाणी स्वाभिमानी संघटना.